आपण तर पेप्सी खाता पिऊ मी आणि माऊली आपण चिकन खातो.
काय खातो? पेप्सी खातो काय? आता आता काय म्हणली होती तसं म्हण बरं परत, वन्स मोर. काय म्हणली होती आता? काय म्हणली होती तू आता? नमस्कार मित्रांनो, आपण पेप्सी खातो म्हण बरं. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मी कपिल सुरवसे. आपण इथे आता झाडांना पाणी देतोय. झाडांना म्हणजे मिरच्या आहेत, भेंडी आहे आणि वांगी आहेत थोडीशी आपलं घरी खायपुरती. आता वांगी तर काय मोठी झाली नाही तीच. तर पाणी देतोय आपण मिरच्याला, भेंडीला वगैरे. तर ह्या आईनं लावलं होतं, इथे पाणी द्यायचं चालू आहे स्लो पद्धतीनं. म्हणजे काय होतं माहिती आहे का, पाणी जरा मुरतं जमिनीमध्ये आणि काळं रान असल्यामुळं पण एक प्लस पॉईंट आहे बरं का. कारण काय होतं माहिती आहे का, काळं रान असल्यामुळं गारवा धरून राहतं उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा. इकडं पण भेंडी आहे आणि आरोग्यासाठी भेंडी खूप म्हणजे खूप फायदेशीर असते बरं का, लक्षात ठेवा. भेंडी असेल, कारला असेल, हे आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. माऊली भैयाकडे बघा, लय काम करणार आहे वाटतं. अरे तू केवढा खोऱ्या केवढा हाय, खोऱ्या केवढा हाय, तू केवढा हाय. अरे करतोय काय पण तू नेमकं? इकडे बघ, इकडे बघ, ए, इकडे. ए, तुझ्या तोंडाला पावडर कोणी लावली एवढी? हा का? काय करतोय नेमकं तू? हो साहेब, हो साहेब, इकडे बघा ना, काय करता हो? हो हो साहेब, हो माऊली. हे हे आगाव काय करतो? <laughs> इकडे इकडे बघ, इकडे <laughs> इकडे इकडे इकडे. काय झालं, काय झालं, काय झालं? कुठं पाऊस पडला का? उगापलं काहीतरी? आबाळातून काय पडलं?
पाऊस.
हा, इकडे इकडे बघ, इकडे बघ. ए ए ए, काय करतोय?
पावसाचं वातावरण झालंय का? हा पावडर कोणी टाकली तुझ्या ह्याच्यावर इतकी डोळ्यावर? ऐ. तर आपण एकदम वर आलेलो आहे टेरेसवरती. गार वारं सुटलेलं आहे. कुठं आहे सागर? सागर नाही, तो कृष्ण आहे. त्या समोरच्या साईडला एक हॉस्पिटल आहे आणि तिथं छोटस मेडिकल आहे बघा, तुम्हाला दिसत असेल. तिथे सागरला हाक मारतोय तू, आहे का नाही? नसत नाही, जाऊ दे राहू दे, हाक नको, एवढ्या लांब हाक ऐकू जात नसती. गार वारं सुटलंय बार्शी रोडच्या साईडनं, गार वारं येतंय, आहे का नाही?
चला चला.
जाऊ जाऊ जाऊ.
चला, आपण तर पेप्सी खाता पिऊ, मी आणि माऊली आपण चिकन खाता.
काय खाताव? पेप्सी खाताव काय? आता आता काय म्हणली होती तसं म्हण बरं परत, वन्स मोर. काय म्हणली होती आता? काय म्हणली होती तू आता? नमस्कार मित्रांनो, आपण पेप्सी खाताव म्हण बरं.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, आपण तिघ पेप्सी खातो. मी, छकुली, माऊली.
बर. ए ए, काय करतोय?
पेप्सी खातो.
पेप्सी खाताव काय? चांगली नसती म्हण, घातक असती पेप्सी, घसा दुखतो म्हण.
नाही, पेप्सी आताच खातो.
होय, चांगलं नसतं, घसा दुखतोय म्हण लई. आता संध्याकाळी घसा दुखाय चालू होतंय लई बघा, मग रडायचं ना. रडल्यावर मी सगळ्यांनाच बोर्डिंगला नेऊन टाकणार आहे आता जून महिन्यामध्ये फ्रेश ऍडमिशन 15 तारखेपासून सगळ्यांनाच बोर्डिंगमध्ये टाकेल, चालेल?
मी सहन करते बा.
हा,
मी दुखला की सहन करते.
सहन करते ना?
मी पण.
तू पण पिऊच ऐकून का?
मी तर घरी पण सहन करत असते.
होय का? माऊली, तू सहन करतोय काय? होय.
मला नाही सहन करत.
नाही ना? माऊली नाही करत ना? बरं ठीक.
आम्ही दोघंच करतो.
बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, ओके ओके. हां.